खोडकेश्वर महादेवाचं आज दर्शन झालं आणि याच्या अगोदर न मला वाटते 25-26 वर्षापूर्वी झालं होतं. तर तेव्हामध्ये आतामध्ये खूप बदल झालेला आहे. तिथं पाहिल्यानंतर असं वाटलं की खूप बदल झाला आहे. परिसरातले झाडं, परिसर खूप छान वाटत होता आणि मंदिर आणि सगळ्यात मोठा बदल न तिथं झालेलं मंगल कार्य, देवस्थानावर झालेलं मंगल कार्य आणि त्याच मंगल कार्यात आज लग्न होतं. आम्ही त्या लग्नाला गेलो होतो. तर देवाचं दर्शन घेतलं, लग्न लावलं, जेवण केलं आणि मी ना फक्त देवाच्या दर्शनाला गेला तेवढाच व्हिडिओ केला आणि नंतर आम्ही लगेच घरी आलो, कारण वातावरण खूप बिघडलं होतं. आणि घरी आलं की 10-15 मिनटाला एवढा पाऊस सुरू झाला, खूप पाऊस पडा, वारं आणि विजा एवढ्या चमकत होत्या ना. एक तर वीज एवढ्या जोराने चमकली, असं वाटलं की जवळच कुठंतरी पडली. आणि मी नेमकाच व्हिडिओ करून मोबाईल खाली ठेवला की विजेचा आवाज आला.